नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा शेताकडे. बघा पाण्याचा आवाज कसा येत आहे मित्रांनो. आमचा रस्ता शेताकडे जायचं. हे आपल्या ट्रॅक्टरचं सऱ्या सऱ्या मारणी, तिर्री आणि पाळी आहे इथं शेतात सोडलंय. चालू आहे बघा शेताकडं. हे आहे बघा आमच्या इकडे तरवट्टा म्हणतात ह्याला. आणि हे गावरान सीताफळं, गावरान सीताफळाचे फळं लागलेत मित्रांनो आता गावरान सीताफळाला. हे धामण्याच्या झाडावर बघा किडे कसं बसलेत पानावर. एक पन्नास साठ तर आहेत बघा. हे धामणे असं लाल होतात मित्रांनो. पहिला अगोदर हिरवे राहतात, नंतर लाल टेस्ट लागतात मित्रांनो. आंबट आंबट गोड गोड लागतात धामण्या. बघा मित्रांनो पाणी अजून वाहत आहे रानातून. खूप पाऊस पडले आमच्याकडं. गावरान सीताफळाचे झाडं आमच्या इकडं खूप आहेत मित्रांनो. बघा पळसाला पानं कुठे बी तीनच असतात, इथं आमच्याकडे बी तीनच आहेत. कुठवर बी जावा तीन पानं पळसाला. हॅलो शेतामध्ये मुगाच्या शेंगा घेतल्या मित्रांनो खायला. हे बघा तुम्हाला माहित आहे का उंदीरकाना, उंदीरकाना म्हणतात त्या गवताला. तीळ पेरले मित्रांनो कडाने. मुगाच्या शेंगा वाळून गेल्यात मित्रांनो, आता काढणीला आल्यात. पाऊस तर लय पडलेला आहे. आपल्या शेतामधले पांडवं मित्रांनो, पाच पांडवं, सहावी धुरपता. सोयाबीन बघा आपलं अजून चवळ लागले बघा. पाणी कसं होत आहे मित्रांनो काळंभोर शेतातून. हे आपलं जांबाचं झाड मित्रांनो, एक सत्तर ऐंशी तर जांब लागलेत मित्रांनो. हे गावरान भेटराचं झाड, हे चंदनाचं झाड, गावरान चंदन मित्रांनो. हे आपलं गावरान आंब्याचं झाड मित्रांनो. हे कढीपत्ता, गावरान कढीपत्ता आहे मित्रांनो. एकदम सॉस येते याचं, लई खूप टेस्ट लागते मित्रांनो कढीपत्ता भाजीमध्ये घातला का. आणि याचा वास खूप जास्त आहे मित्रांनो आपल्या खानगी ह्याच्या पक्ष खानगी ह्याच्या कढीपत्त्यापेक्षा.